पुनीत बालन ग्रुपकडून श्री शिवाजी मराठा सोसायटीच्या शिवाजीनगर येथील छत्रपती ताराबाई टॉवर इमारतीचा भूमिपूजन सोहळा आज पुण्यात पार पडला. या दोन्ही इमारतींचा भूमिपूजन समारंभ श्री शिवाजी मराठा सोसायटीचे अध्यक्ष श्रीमंत शाहू महाराज छत्रपती कोल्हापूर यांच्या हस्ते व पुनीत बालन ग्रुपचे अध्यक्ष पुनीतजी बालन व माणिकचंद ऑक्सिरिच व RMD फाउंडेशनच्या अध्यक्षा जान्हवी धारीवाल बालन यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. विशेष म्हणजे या दोन्ही इमारतीचे बांधकाम एक वर्षाच्या आत पूर्ण करण्याचं असल्याचे पुनीत बालन यांनी सांगितले. त्याचबरोबर छत्रपती ताराबाई टॉवर इमारत क्रमांक 1 व 2चे बांधकामासाठी 14 कोटी रुपयांची आर्थिक मदत बालन ग्रुपकडून केली जाणार आहे. यामधील इमारत क्रमांक 1ला इंद्राणी बालन तर इमारत क्रमांक 2ला रसिकलाल माणिकचंद धारीवाल अशी नावे देखील देण्यात येणार आहेत.
शिवाजी मराठा संस्था यांच्या ते पुण्यात कॉर्पोरेशनच्या इथे जी त्यांची जागा आहे 18 गुंठे, तिकडे दोन इमारती बांधून देण्यात पुनीत बालन ग्रुप यांनी पुढाकार घेतला आहे. ही जी इमारत आहे, दोन्ही इमारत, एक रसिक सेठ माणिकचंद धारीवाल आणि दुसरी इमारत इंद्राणी बालन यांच्या नावाने ही इमारत असणार. ही इमारत जी आहे ते वकिलांसाठी असणार आहेत, वकिलांच्या ऑफिससाठी असणार आहेत. याचं कारण हे की पुण्याच्या मध्यवर्ती ही वास्तू असल्यामुळे आणि कोर्ट जवळ असल्यामुळे त्याच्यातून जी ऑफिसेस आहेत वकिलांसाठी ही खूप उपयोगी पडेल. आणि याचं टोटल खर्च जी आहे ती साधारण 14 कोटी रुपये आहे. आणि संस्थेने विनंती हीच केली की तुम्ही पैसे देऊ नका, कारण तुम्ही बांधकाम व्यवसायामध्ये आहेत, तर तुम्ही ही दोन्ही इमारत आमच्यासाठी बांधून द्या. आणि त्याप्रमाणे आज ही श्रीमंत छत्रपती शाहू महाराज हे जे अध्यक्ष आहेत त्यांच्यासोबत आज आणि त्यांच्या उपस्थितीत आज ह्या भूमी कार्य इमारतीचं भूमिपूजनचा कार्यक्रम संपन्न झाला.